मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया.
उंदीर मामा आशीर्वाद.
काय
दर्शन तू दिलंस, पण करपक्षाचा
चिंता करू नको.
आ आ आ
हा गणी मी आलोय.
आणि मी पण आलोय. तू मी पुढे, तू पाठी, आणि तुझ्या अडे बघ काय आता.
हे देवा, तुझ्या चरणी दंडवत देवा, या सर्वांना माझ्या स्वाधीन कर.
काय आशीर्वाद. काय? अरे भक्तांच्या रक्षणासाठी इथपर्यंत आलोय. वीर म्हणतोय माघारी.
देवा, जाईल तो केव्हा या सर्वांचा मुर्दे इथे पाणी त्याच वेळी जाईल.
मग नाविलाज तुझा मृत्यू माझ्या हाती.
आ देवा मंदिरात नाही, देवा मंदिरात नाही, देवा देवाऱ्यात नाही, साऱ्या चराचरामध्ये देव भरुनी राई. येता कठीण हा काळ, घेतो भक्तांचा कैवार, कुठल्याच्या रूपामध्ये तो बनूनी आधार, देव मंदिरात नाही. आ संकटात वाचावया भक्तांसाठी तो पावला, देव धावला पावला पावला, देव पावला पावला पावला, देव मंदिरात नाही. अहो आ आ
माझ्या मित्राचा शेवट केला याचा अर्थ असा नव्हे की माझ्यावर मात करून भक्तांना.
काय? अरे भक्त रक्षणासाठी इथपर्यंत आलोय.
हो,
भक्तांचं रक्षण करणं देवाचं कर्तव्य आहे.
मला मारणं दूरच, भक्ताचं रक्षण दूरच राहिलं, पण माझ्यापासून आत्मरक्षण करणं ध्वनी करेल.
काय? मग ऐक अंबिकासूर, या क्षणी अरे देवापेक्षा अरे भक्त श्रेष्ठ आहे हे तुला पटवून
म्हणजे
ते कसं काय?
पाहायचंय मग ऐक महाराणी, हे शस्त्र हाती, हा देव तुला शस्त्र देतोय, कर याच्याशी संघर्ष.
हा
यांच्याशी
हा
तुमचा जर विश्वास असेल आणि आशीर्वाद असेल स्वीकारलं हे आव्हान.
आश्चर्य, जे या तुझ्या देवाला जमलं नाही ते तू करणार?
आश्चर्य.
दानवेश्वर, तुझा प्रत्येक डाव हाणून पाडेल, प्रत्येक डाव. कपटी डाव तुझा
तुझ्या डोळ्यासमोर भक्तिनीचा सेवक
कपटी नमामी नमी अगी तुझासी, नमामी नमी, नमामी नमी, नमामी नमी अगी तुझासी अगिरणी मम पाया.
नम्र मी नव्हे. ही कोण आहे?
नमामी नमी, नमामी नमी, नमामी
माझी बायल आहे.
कुठून टाक कुंकू.
नमी अगी तुझासी अगिरणी मम पाया. डाव तुझा कुटील डाव कळला मला, डाव तुझा कुटील डाव कळला मला, डाव तुझा कुटील डाव कळला मला. फूल पडे तव मनासा, फूल पडे, फूल पडे, फूल पडे तव मनासा, फूल पडे, फूल पडे, फूल पडे तव मनास, फूल पडे, फूल पडे तव मनास.
मला माहिती धरित
बघुनी बाह्य रंगा, डाव तुझा कुटील डाव कळला मला, डाव तुझा कुटील डाव कळला, डाव तुझा.
तेने मुक्तिचारी साची येला, तेने मुक्तिचारी साची येला, देवाची द्वारी उभा क्षण धरी, देवाची द्वारी.
कसं जाता तो बघ तरी.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, कोण करी, देवाची द्वारी उभा क्षण.
देवा,
हा
कपट का केलं?
कपट मुळीच नाही.
शिवशंकराचे शब्द तू का खोडलेस?
शिवशंकराचे शब्द खोडले, माझ्या पिताजीचे शब्द मी खोडले.
हा, त्या देवानं मला वरदान दिलं.
हा
एखादी गर्भवती स्त्री जर का ब्रह्मकुंडात स्नान करून परिक्रमा पूर्ण करेल आणि तिच्या हाती शस्त्र आलं तर त्या शस्त्राने मृत्यू.
हम्म हा
मग हे कपट का?
मग ऐक अंबिकासूर, ही महाराणी आहे ती गर्भवती, जिनं अरे तू इथं येण्या अगोदरच या
काय
ब्रह्मकुंडात स्नान केलं होतं आणि तुझ्याशी संघर्ष करत असताना तिच्या करवी या ब्रह्मकुंडाला घडली ती परिक्रमा.
अरे आ आ महादेव.
हा, महादेव नको आणि काय नको.
देवा, ब्रह्मकुंडाची महती समजली.
हे?
ब्रह्मकुंड काय आहे हे आमच्या ध्यानी आलं.
हा?
पण ज्या दैवी तत्वानं आमच्या संसाराची विल्हेवाट लावावी ते दैवी तत्व पुन्हा आमच्या नेत्रासमोर माहिती आहे.
गैरसमज आहे तुझा, ती पहा याच दिशेने येते.
वेळ आहे शब्दाप्रमाणे घेऊन आलो.
आशीर्वाद.
मंगलमय करीत आशीर्वाद असावा.
ही कोण? हीच ती.
राजे, क्षमा करा मला, पण देवा विचार मात्र एकाच गोष्टीचा करतो.
हा? कुठल्या?
मी एक देवतत्व आहे, मग देवतत्व असून देखील सुद्धा अशी वाईट इच्छा माझ्या मनात का निर्माण व्हावी?
हं? याच्या मुळाशी कारण अशी प्रेरणा आम्ही तुला दिली, कारण या राजकर्त्याच्या जीवनात दुःख होतं, ते दुःख निवारण करण्यासाठी आम्ही तुम्हाला अशी प्रेरणा दिली आणि म्हणूनच अशी विचार तुझ्या मनात निर्माण झाले. या तुझी चूक नाही.
म्हणजे मी निमित्त होतो.
हा, तू फक्त निमित्त मात्र होत.
हे सारे काही घडविला तेव्हा तुम्ही घडविला.
हा, माझ्या भक्तासाठी.
देवा, मग तुझा हा कृपा आशीर्वाद या संपूर्ण राजगीर नगरीवर सदोदित असू दे, एवढी तुझ्या सविनय प्रार्थना, सविनय प्रार्थना.
हा, या अखिल भक्तजनाला आमचा मंगलमय आशीर्वाद, मंगलमय आशीर्वाद.
देवा आशीर्वाद घेतो निरोप, देवा आशीर्वाद घेतो निरोप, धन्य धन्य देवाचे रूप, धन्य धन्य देवाचे रूप, धन्य धन्य देवाचे रूप. मनाला तुझा ध्यास, सर्वाभूती तुझा वास. रंगनी दंग झाले कलाकार, रंगनी दंग झाले कलाकार, धन्य धन्य देवाचे रूप, धन्य धन्य देवाचे रूप, धन्य धन्य देवाचे रूप. राधा केळे मदन गोपाळा, राधा केळे मदन गोपाळा, राधा केळे मदन गोपाळा.